Rashtrayswaha.
नुसतं savarkar आंच्या आयुष्यातल्या घटना सांगून काही उपयोग नाही. savarkar सांगतात सदैव अपडेट व्हा, त्या त्यावेळची सामाजिक भौगोलिक परिस्थितीनुसार निर्णय घ्या, त्या त्यावेळचे निर्णय वेगवेगळे असतात. भूतकाळात कोणी काय काय केलं हे त्यांनी त्या काळामध्ये त्यांना जे योग्य वाटलं, त्यांना त्यावेळच्या सामाजिक भौगोलिक परिस्थितीनुसार जी पावलं राष्ट्रासाठी टाकावीशी वाटली ती त्यांनी टाकली. म्हणजे savarkar म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत, मग ते लढाई कशाने लढायचे? तलवार आणि भाल्यानी आणि बरोबर ना, आणि घोड्यावरनं जायचे. मग आता यान आहे, आता ते ए के फोर्टी सेवन आहे, आता मोठमोठी रणगाडे आहेत, मग तरीसुद्धा आम्ही शिवाजी महाराजांचे भक्त म्हणून आजही आम्ही घोड्यावरनं लढणार का? नाही. मग शिवाजी महाराजांचं घ्यायचं काय? त्यांची राष्ट्रधर्म घ्यायचा. म्हणजे मग काय घ्यायचं? मग त्यांच्याकडनं घ्यायचं काय? मग त्यांच्या अफजल खानाच्या कथेतून आपण आत्ता काय असू शकतं योग्य? तर अफजल खानाची गोष्ट वाचायची. मग अफजल खान त्यांना बोल भेटायला बोलवत होता, मग तेव्हा महाराज लगेच गेले का भेटायला? नाही गेले. का नाही गेले? त्याची कारणं शोधायला सापडायला सुरुवात करायची. मग ना मी येणार नाही तुझ्या तुला भेटायला हे म्हणण्यासाठी कशा पद्धतीची पत्र त्यांनी लिहिली? तर आम्ही तुम्हाला घाबरतो. अफजल खानाला मी तुला घाबरतो ह्याच्यावर विश्वास बसावा असं सतत वागत राहायचं. म्हणजे अफजल खान ते सगळं सैन्य जे पाच लाख दल घेऊन आलाय, हत्ती, उंट, रणगाडे, लवाजमे, हे सगळं घेऊन तो सपाट जमिनीवरनं चालत येऊ शकतो. तिथे सपाट जमीन संपते, सह्याद्रीच्या पर्वतरांगा सुरू होतात, तिथून तो हत्ती आणि उंट ते नाही आणू शकत, ते मोठमोठे रणगाडे लवाजमे तो नाही आणू शकत. आणि त्याचा विश्वास बसेपर्यंत त्याला सतत खोटी पत्र पाठवत राहायचं की आम्ही तुम्हाला घाबरतो, आम्हाला तुमची भीती वाटते, आम्ही नाही बाबा येणार, तुम्हीच या आम्हाला भेटायला. मग खरंच घाबरत होते का शिवाजी महाराज? याला काय म्हणतात? राजकीय मुत्सद्देगिरी, स्ट्रॅटेजी. काळ बदलला, कपडे बदलले, शस्त्र बदलली, वाहन बदललं, स्ट्रॅटेजी तीच पाहिजे ना. कुठलेही धर्मग्रंथ, कुठलेही हे कधीच वाईट नसतात, कारण ते त्या काळात लिहिले गेलेले असतात. कधीतरी लिहिलं गेलं असेल. आता गाय मारून गायी जर विश्वातल्या संपल्या तर चालेल का? नाही चालणार. म्हणून कोणीतरी शेवटी हा गाय हत गो हत्या थांबली पाहिजे ना, म्हणून कोणीतरी त्या काळातल्या एकदा ऋषीमुनींनी खूप विचार केला असणार, गायला हे थांबवायचं कसं.
मग समाज घाबरतो कशाला? देव कोपेल आणि धर्म बुडेल या दोन वाक्यांना भयंकर घाबरतो समाज, आहे ना? हे केलंस तर देव कोपेल आणि हे केलंस तर धर्म बुडेल. त्या काळातला समाज. आत्ताही आपण घाबरतो, एवढे आधुनिक असून सुद्धा. दाखवत नाही, खोटं बोलतो, नंतर हळूच जाऊन पूजा करतात. म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे करणारे असतात ना, घरामध्ये सगळं होम हवन कड्या कुलपं लावून करतात. मग घ्यायचं काय? स्ट्रॅटेजी. इतकी पत्र पाठवली की शेवटी त्याला विश्वास बसला. मग तो पुढं आला, खाली उतरायला सुरुवात केली. आता उतरताना सगळं गेलं ॲटोमॅटिक, पाच लाखातलं अडीच लाख तिथेच राहिलं, ताकद कमी झाली. आणखीन पुढे आणला, आणखीन पुढे आणला, आणखीन पुढे आणला, असं करत करत त्याला आणलाय मूर्ख बनवत. कुठे आणला त्याला? प्रतापगडाच्या पायथ्याशी. तिथपर्यंत राहिले किती? दहावीसच राहिले, बरोबरीचे झाले. अभी उसको मारता हूं मैं. स्ट्रॅटेजी आहे. दोन देशांमध्ये युद्ध झालं. युद्ध झाल्यानंतर एक देश कुठला तरी जिंकतो आणि एक देश हरतो. हरलेल्या देशाची जी आर्थिक अवस्था होते, जी सामाजिक अवस्था होते, ती अवस्था युद्ध न करता नरेंद्र मोदींनी पाकिस्तानची केली दहा वर्षात. शिवाजी महाराजांना काय शिकले? बाईकला भगवा लावून बोंबलत फिरायचं पिंपरीतनं, जय भवानी जय शिवाजी, ते टिळे बे लावून. त्या आईला भगव्याचा अर्थ तरी माहीत असतो का? शिवजयंती. नाहीतर व्यासपीठावर एक तो येतो कोणतरी एक बिंडोक असतो तो, असे तलवार बिलवार काढून असे असे फिरतात. अरे काय माहिती आहे, ती तलवार मनगटात धरायची म्हणजे त्याला मनगट लागतं. हा घेतलं ना बरोबर. शिवाजी महाराजांकडनं विनायक दामोदर सावरकरांनी काय घेतलं? शत्रूला फसवून, शत्रूला ठगवून, शत्रूचा विश्वासघात करून शत्रूच्या तावडीतून सुटायचं. सुटलात तर पुन्हा वार करता येईल ना. म्हणून अंदमानात ॲम्नेस्टी पिटिशनचे दयेचे अर्ज सातत्याने करत राहिले. स्ट्रॅटेजी आहे राजकीय मुत्सद्देगिरी.
तर पुन्हा आपण जिहादवर येऊया की जिहादाचे जे मार्ग आहेत, संपूर्ण विश्वाचं दारुल इस्लाम करायचे, मग जमिनी हडप करायच्या, बायका पळवायच्या, जबरदस्तीने धर्मांतरण करायला लावायचं, अगदीच हुशार माणसं आहेत त्यांचा बुद्धिभ्रष्ट करण्यासाठी वापर करायचा. मग हे बुद्धिभ्रष्ट करण्यासाठी त्यांच्यातल्याच काही लेफ्टिस्टना आपल्याजवळ घ्यायचं, मग त्या डाव्या विचारसरणीच्या लोकांना घेऊन त्यांची बुद्धिभ्रष्ट करायची, मग राम काल्पनिकच होता असं हळूहळू पसरवायला सुरुवात करायची. मग व्यासपीठावरनं काही काही बायका म्हणतात, अहो रामभाऊ तुमची सीता पळवली नाही का, असे काही काही ताई आहेत आपल्याकडं. का हे सगळं करू शकतात? का विधानसभेमध्ये अजित पवार असं म्हणतात की संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणण्याची काही गरज नाही? जाहीरपणे बोललेत, व्हिडिओ आहे, विधान भवनात बोललेत, अधिवेशनात. कसं बोलू शकता तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला धर्मवीर, धर्मासाठी वीरगती पत्करणारा तो धर्मवीर ना. अहो ह्यांना धर्माचीच काय पडलेली नाही, ह्यांना काय कळणार आहे धर्मवीरचा अर्थ काय आणि त्याची डीपनेस काय तो, त्यांना काय कळणार आहे? हे जे काय कमळाबाईंनी घेऊन ठेवलं ना, ही शपथ वाळ, अशी अवस्था झाली ना आपली, न घर का न घाट का. म्हणून सध्या एक पर्याय आहे, मी तुम्हाला परत परत सांगतोय, धनुष्यबाण कमळाला इंजिन जोडा. जर तीन चार जण येणारच आहेत एकत्र, तर मग हे असे तिघं येऊ देत, काहीतरी भलं होईल महाराष्ट्राचं. इतिहासातनं सतत काहीतरी शिकलं पाहिजे, त्यासाठी इतिहास आधी सदैव वाचला पाहिजे. आता माझं तुम्हाला आव्हान आहे की हे सगळं जाऊ दे, आता ह्या सगळ्यातून त्यांनी आता आयडिया केलेली आहे, जे आठ टक्के होते पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला, ते आज पस्तीस टक्क्यावर आले. आता ते अशा पोझिशनला अजून एक दहा वर्षांनी येतील की देशावर सत्ता कोणाची हे दबावतंत्र वापरून ठरवण्याची क्षमता त्या समाजामध्ये निर्माण होणार आहे. आणि ते इस्लाम खतरे में आहे म्हटल्याबरोबर सगळ्यात तेरा चौदा काय पंधरा जाती आहेत त्यांच्यामध्ये, ते सगळं बाजूला ठेवतात, एकत्र येतात. आणि याचं उत्तम उदाहरण परत इतिहासमध्ये जावंच लागतं, खिलाफतचं आंदोलन. काय संबंध आहे तुर्कस्तानचा आपला, काय संबंध आहे त्या खलिफाचा, काय संबंध आपला?
ब्रिटिशांनी त्याची वाट लावली म्हणून त्याच्या विरोधात, ब्रिटिशांच्या विरोधात त्यांचा खलिफा, त्याच्यासाठी इथे आंदोलन सुरू केलं. काय संबंध? बरं, ब्रिटिश काय ऐकणार होते का? नाही. त्या खलिफाची त्यांनी जे काय तो तोडफोड करायची ती केली आणि मग ते अपयश इथल्या मुसलमानांनी कुणावर फोडलं? इथल्या हिंदूंवर फोडलं. अरे आमचा संबंध काय? ना आमच्या तुर्कस्तानशी इथल्या हिंदूंचा काही संबंध, ना त्या खलिफाशी काही संबंध, त्या खिलाफत आंदोलनाशी काही संबंध. तुम्ही हे आंदोलन केलं. इतिहास लक्षात घ्या, तुर्कस्तानातल्या एका इस्लामिक राजाच्या मदतीला भारतातला मुसलमान धावून जातो. जगात इस्लाम खतरे में आहे म्हटल्याबरोबर सगळे एकत्र येतात.
Rashtrayswaha.